नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचा कापूस बाजार भाव पाहणार आहोत. कापूस बाजार भावामध्ये जवळजवळ पाचवा दिवस आहे, सारखी घसरण चालू आहे. आजच्या दिवशी काय झालंय, किती भावामध्ये बदल झालाय, इतर राज्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि आणखी किती दिवस ही परिस्थिती चालू शकते याचा अंदाज आपण आजच्या या ठिकाणी या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे कापूस बाजार भाव जो आहे हा उतरत आहे. आता याच्यामध्ये अजूनही उतरल्या म्हणजे जे उतरत आहे तर त्याला ब्रेक नाही, म्हणजे मंदी ही अजूनही होती आहे. आता मंदी जवळजवळ आणखीनही तीन चार दिवस आपल्याला पाहायला मिळू शकते असा एक अंदाज आहे. परंतु याच्यानंतर या मंदीनंतर चांगल्या प्रमाणात तेजी यायला पाहिजे असा एक अंदाज आहे. परंतु आता ही तेजी किती येते याच्यावर नजर ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीनं तेजी येणार आहे त्याच पद्धतीनं मंदी पण येणार आहे. त्यामुळं बाजारभाव वाढ ही खूप जास्त होणार नाही, परंतु जे होतील त्या ठिकाणी आपल्याला तेजीमध्येच आपली कापूस विक्री करायची. तर आज काय परिस्थिती आहे जाणून घेऊ. तर सगळ्यात पहिलं तर काल जो दर होता तर हा होता त्रेपन्न हजार पाचशे रुपये, तर तो आज शंभर रुपयांनी पुन्हा उतरलाय आणि आजचा दर झालाय त्रेपन्न हजार चारशे रुपये. म्हणजे आजही शंभर रुपयांनी घसरण सुरू झाली. आजची ही शंभरची जी घसरण आहे ही सगळ्या राज्यामध्ये आहे, राजस्थान सोडून. राजस्थानमध्ये आजही आठव्या दिवस आजही आठवा दिवस आहे आणि आजही राजस्थानमध्ये एकही रुपयांची तेजी किंवा मंदी झालेली नाहीये. तर आता एकूण बाजारभाव जर पाहिला तर साधारण सहा हजार आठशे रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे स्थानिक बाजारपेठेमध्ये. त्यासोबतच जर खुल्या बाजारपेठेमध्ये जर पाहिलं म्हणजे अकोला बाजार समितीमध्ये जर पाहिलं तर साधारण सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे, सात हजार पाचशे पकडा, सात हजार सहाशे आज होणार नाही कारण शंभर रुपयांनी आजही मार्केट उतरलंय. तर सात हजार पाचशे पर्यंत आपल्याला अकोला बाजार समितीमध्ये दर पाहायला मिळतील. त्यासोबतच तीस एम एम मध्ये सुद्धा बऱ्यापैकी घसरण होऊन बाजारभाव जे आहे तर आठ हजार रुपयावरती बाजारभाव आलेले आहे. तर इथंही फरक झालेला आहे आणि एकोणतीस एम एम मध्ये सुद्धा फरक झालेला आहे. इतर राज्यांमध्ये जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये वाढ अजिबात नाहीये, तिथं तेजी पण नाहीये, मंदी पण नाहीये. आठ दिवसापासून राजस्थान आहे त्याच ठिकाणी आहे. मध्य प्रदेशमध्ये शंभर रुपयांची घसरण होऊन त्रेपन्न हजार चारशे रुपये मार्केट झाले. कर्नाटका तेलंगणामध्ये सुद्धा शंभर रुपये कमी होऊन त्रेपन्न हजार दोनशे रुपये एवढं मार्केट झालंय आणि कर्नाटका तेलंगणामध्ये सगळ्यात कमी दर आहे. गुजरातमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये दर झालाय, त्या ठिकाणी सुद्धा शंभर रुपये काल घसरण झाली आहे. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा यांच्या या राज्यामध्येही शंभर रुपये उतरून आज त्रेपन्न हजार आठशे एवढा दर झालाय. आणि याच्यामध्ये टॉपला जर पाहिलं तर आज राजस्थान आहे, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या चार राज्यांमध्ये सगळ्यात जास्त दर आजही आहे. आणि त्या ठिकाणी जवळजवळ खुल्या बाजारपेठेमध्ये साधारण सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे पर्यंत दर तिथेही पाहायला मिळतोय. तर एकंदरीत भाव जो आहे तर आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये सहा हजार आठशे सरासरी हा मिळणार आहे. काही ठिकाणी पन्नास रुपये कमी असू शकतो, काही ठिकाणी पन्नास रुपये जास्त. खुल्या बाजार समितीमध्ये साधारण सात हजार पाचशे ते सात हजार पाचशे पन्नास रुपये सरासरी एवढा दर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट मिळवण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.